पण आपण बघितलं कशा पद्धतीने ते विहार होतं, किती सुंदर वाटलं तिथे. काही काही लोक पहाटे पण गेले, त्यांना पण छान अनुभव आला असेल. तिथे काही गोष्टी सगळ्यांच्या लक्षात पण आल्या असतील की कशा पद्धतीने रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन म्हणजे क्रांती आणि प्रतिक्रांती तिथे उपस्थित होती. जसं की शंकराची पिंड तुम्ही बघितली असेल. महाविहाराच्या आधीच्या साईडला, महाविहाराच्या पुढच्या साईडला एक छोटंसं अजून एक हे होतं बघा, अशा पेंटमध्ये, स्किन कलरच्या पेंटमध्ये, तिथेही अतिक्रमण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. समोरच जगन्नाथाचं मंदिर होतं, बघितलं सगळ्यांनी?
हो. हो.
हा. ते आर्किओलॉजीचा नियम असा आहे की एखादी जर पुरातन गोष्ट आहे तर त्या पुरातन वास्तूच्या शंभर मीटर पर्यंत कोणतंही इतर अन्य बांधकाम नसावं. आणि हे असे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. हे का होतं? कारण आपल्यासारखे लोक दरवर्षी इथे येत नाही, है ना. आपण येतो पण कसं आयुष्यामध्ये एकदा बुद्ध गयाला जाऊन आलो म्हणजे झालं, सगळं संपलं, आम्ही झालं धम्माचे आचरणशील एकदम धम्म बांधव झालं. पण आपण ते डेली बेसिसवर केलं पाहिजे, बरोबर. आता इथे आपण आलेलो आहे, ह्या जागेंना भेट देण्याचं कारण हेच आहे आपलं, म्हणजे माझा तरी क्लिअर उद्देश आहे की मला धम्म प्रचार करायचा आहे. तुम्हाला सर्वांना कल्पना आलीच असेल की चांगल्या पद्धतीची सोय तुम्हाला सर्वांना भेटली आहे माझ्यामार्फत. कमी पैशामध्ये, खूप कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचा प्रयत्न मी आणि सगळ्याच टीमनी आपण इथे सुंदर पद्धतीने केलेला आहे, है ना.
हो.
ग्रुप, सगळा ग्रुप छान आहे, समजदार आहे सगळे लोक. इथे आहे सुजाता माताचं खीरदान स्थळ, बरोबर. आता आपण जिथून तुम्ही आले तिथे एक स्तूप तुम्ही बघितला असेल, तिथे सुजाता माता राहायची.
हो.
पूर्वीच्या काळी ह्या गावाचं नाव होतं सेनानी गाव, सेनानी ग्राम, सेनानी नाव होतं या गावाचं. आणि ह्या सेनानी गावामध्ये सुजाता नावाची एक श्रेष्ठी पुत्री राहत होती, है ना. श्रेष्ठी म्हणजे धनाढ्याची पुत्री. आणि तिने एक निर्धार केला होता. पटापट चला त्यांना सांगा की अच्छा, त्या सुजाताने एक जसं आपण म्हणतो ना नवस केला होता, तर त्या पद्धतीचा नवस तिने केला होता. आणि त्या, त्या नवसाच्या नंतर इथे तथागत तिला दिसले. आता इथून आपल्याला थोडं आपण पुढे गेलो ना, इकडे झाड आहे त्याच्यामुळे दिसत नाही, पण इथून आपल्याला तो डुंगेश्वरी पर्वत दिसणार आहे. थोड्या वेळात आपण बघूया. डुंगेश्वरी पर्वतापासून तथागत खाली उतरले. खाली उतरल्यानंतर तथागत इथे आले, एका झाडाखाली बसले, त्याला वटवृक्ष आपण म्हणतो. त्या वटवृक्षाच्या झाडाखाली तथागत बसले होते. इथे ते समोर आता ज्या गावामधून आपण आलो त्या गावाला काय म्हणता? सेनानी गाव. आज त्याचं नाव आहे बकरोर. आणि ह्या बकरोरमध्ये तथागत त्यावेळेस आले. बुद्धभूमी याला किती महत्व आहे हे आपल्याला इथं आल्यावर समजतं की वाव, किती सुंदर अनुभव हा, की ह्या ठिकाणी अडीच हजार वर्षांपूर्वी ह्या संपूर्ण सृष्टीचा तारणहार, सर्व जगत विख्याता, सर्व आयडिओलॉजीचा जनक म्हणूया आपण त्यांना, सम्यक संबुद्ध. आपण म्हणतो ना इतिपि सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो, इतिपि सो भगवा म्हणजे हे आहेत तथागत भगवान गौतम बुद्ध, अरहंत सम्यक संबुद्ध, विद्याचरणं संपन्न. विद्येचे अनेक चरण आहेत आणि त्या सर्व चरणांना संपन्न असा युगपुरुष, युगप्रवर्तक. विद्याचरणम संपन्नम सुगतो लोकविदु अनुत्तरो. आपल्या सर्वांना माहिती की ते सुगत आहेत, त्यांनी आपल्या चित्ताला सुगती कशी लाभेल हा मार्गच मुळात त्यांनी आपल्याला सांगितला की तुम्ही कसे तुमच्या जीवनामध्ये दुःखमुक्त होऊ शकता, सुखप्राप्तीची अवस्था तुम्ही प्राप्त करू शकता आणि एक मंगलमय जीवन तुम्ही जगू शकता. असा हा युगपुरुष या ठिकाणी आला. इथे जेव्हा त्यांनी खीर प्राशन केली, त्या खीर प्राशन केल्यानंतर त्यांच्या बॉडीमध्ये आपण तिथे काय बघितलं की बॉडीचा पूर्ण सापळा झालेला होता ना. डंगश्री पर्वतावर अनेक ठिकाणी सहा वर्ष त्यांनी तिथे तपश्चर्या केली, तरी काही होत नव्हतं. मग त्यांनी काय केलं, एका गुहेमध्ये जिथे आपण गेलो ना तिथे ती डुंगेश्वरी माता बघितली ना शेजारी, डुंगेश्वरी माता, तर ती डुंगेश्वरी माता तिथे नंतर आली. याला म्हणतात रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन. जसं की इथे तथागत आहे आणि सुजाता माता पण आहे, पण शेजारी काय गोमाता है ना, तर याला म्हणतात रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन. तर बुद्ध इथं आले, त्यांनी खीर प्राशन केली, त्यांना नंतर समजलं की मला जर सम्यक संबुद्ध व्हायचंय, मला जर अर्हंत व्हायचंय किंवा मला जर त्या ज्ञानाला बघायचंय तर मला काय करावं लागेल, जेवावं लागेल, खावं लागेल. खाल्ल्याने काय होते, माणसाच्या शरीरामध्ये तंद्री येते, एनर्जी येते, हा ना. जसं कालचं एक उदाहरण सांगतो, काल मी खूप टायर्ड झालो होतो आणि राजेश सरांनी माझ्याची बॉटल घेतली आंब्याची आणि मी पिलो तिथे, तेव्हा मला डायरेक्ट असं तंद्री आली की यस यार, आपल्यामध्ये अजून खूप एनर्जी बाकी आहे. तर अशा पद्धतीचा जो अनुभव असतो तो आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने घेतलाच असेल, घेतलाय ना? तो अनुभव तथागतांनी इथे झाला, इथे झाला. त्यानंतर तथागतांकडे भिक्षापात्र होतं, सुजाताने दिलेलं जे भिक्षापात्र होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या पॉटमध्ये सोनेरी सुवर्ण भांड्यामध्ये तथागतांनी खीर प्राशन केली. हा समोर आपण डोह बघितला आता, है ना, डोह बघितला ना सगळ्यांनी? त्या डोहामध्ये तथागतांनी तो पॉट फेकला. असं म्हणतात लोक की निरंजना नदीमध्ये फेकला, तर ती निरंजना नदीलाच भेटते समोर हा डोह. निरंजना नदी खूप जवळ आहे बा, ह्या ह्या जागेच्या त्या साईडला निरंजना नदी आहे, इकडून पण निरंजना नदी. म्हणजे हा भाग कसा आहे माहिती का, असा आहे असा. निरंजना नदी तिकडून येते आणि इथे स्प्लिट होते आणि स्प्लिट होण्याच्या इथे मध्ये आपण आता बसलेलो आहोत. इथे दोन स्तूप बांधले होते, एक गंधहत्ती स्तूप होता आणि आणखी एक स्तूप होता, पण तो स्तूप अजून आपल्याला नाही माहिती.
फायान, ईत सिंग आणि हुयात सांग हे ते तीन चिनी प्रवासी आहेत. ते जेव्हा इथं आले, जेव्हा हुयात सांग इथे आले होते तेव्हा त्यांनी बघितलं होतं की इथे स्तूप आहे, पण अवस्था अशी होती का इथे गावच नव्हतं, सगळीकडे केर कचरा पाणी वगैरे सगळ्या अशा गोष्टी होत्या. महाबोधी महाविहाराची अवस्थाही तशीच होती तेव्हा. आणि तो चबुतरा तुम्ही बघितला ना, तो त्या काळचा चबुतरा आहे, पण त्याच्यावरचं जे नक्षीकाम आहे ते कालांतराने झालेलं नक्षीकाम होतं, बरोबर. हत्ती स्तूप होता तिथे महाबोधी महाविहार टेम्पलच्या इथे, आणि ती टेम्पल केस खूप वर्षांपासून चालू आहे. ती टेम्पल केस अनेक वर्षांपासून चालू आहे आणि अनागारिक धम्मपालाने तिचा मुहूर्त मुहूर्तमेढ रचला होता. श्रीलंकेवरून ते आले आणि या भारतामध्ये धम्म प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. आणि आपण इथे येऊन काय करणार आहोत नाही का? आपण इथे येऊन फक्त बघायचं आणि बुद्ध भूमीला वंदन केलं, आलो आलो बुद्ध काय झाले असं करायचंय का? तर असं करायसाठी आपण नाही आलोय. आपण कशाला आलोय तर त्या सगळ्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी आलोय.